माझी इच्छा आहे की अशोक सराफांनी मला PNG मध्ये घेऊन जावं आणि निदान हे गिफ्ट व्हाउचर यूज करावं म्हणून मला एक दागिना घ्यावा.
अगं हे दागिने काय, तोच एक मोठा दागिना आहे ग तुझ्या आयुष्यात मिळालेला.
तर तुम्हा दोघींचंही Star Pravah, Rajshri Marathi आणि PNGच्या मंगळागौर सोहळ्यात खूप स्वागत आहे. खूप सुंदर दिसतंय. आम्हाला कॉम्प्लेक्स येतो नेहमी, सो आम्ही आज तुमच्या लेवल मॅच करायचा प्रयत्न.
खूप छान दिसताय तुम्ही सगळ्याजणी. Beautiful you all are looking.
So interesting game आहे आणि या गेमसाठी छान गिफ्टसुद्धा आहे. PNG ज्वेलरीजचे एक दागिना तुम्हाला क्रिएट ते तयार करायचा आहे, पझल. जो 2 मिनिटाच्या आत पझल रेडी करेल त्याला छानसं गिफ्ट वाउचर आहे, जे आपण शॉपिंग करू शकतो PNG ज्वेलर्समध्ये जाऊन. सो रेडी आहात है ना? On your mark, get set, go. फोनमध्ये पझल गेम कोणी खेळतं का आवडीने?
छे छे, नाही.
माझ्या मुलाला खूप हौस आहे याची.
अरे बापरे देवा.
आता कॉन्सन्ट्रेट करतायत.
जाऊ दे ताई, ताई घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
करतायत मागे. हे चीटिंग या, म्हणजे एका मालिकेतले कलाकार लेक आईला मदत करते.
रेडी आहे ना? ताई जिंकली.
लेकीला आनंद किती झाला जरा पॅन करते चेहऱ्यावर.
हे काय चुकलंय माझं ते कळलं मला, कळलं पाहिजे. हे काय कुठे तुम्ही काहीतरी उल्लू बनवलंय मला. यातलं मधलं मधलं कुठे काही गेलेलं आहे.
नाही, हे हा कॉर्नर पीस आहे. खालती असं म्हणजे corner. So just do the corner.
म्हणजे हे टोटल फक्त 3 लाईन्स आहेत, तू 4 लाईन्स आहेत.
हा.
पण मी हे लावलंच नाही, हे इथेच होतं.
नाही, हे कॉर्नर पीस आहे.
हा अच्छा. ओ वा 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 वा.
सो निवेदिता ताई जिंकलेल्या आहेत आणि त्यांना मिळतंय PNG कडनं हे छानसं गिफ्ट वाउचर.
येस येस.
आता ह्या गिफ्ट व्हाउचरसाठी माझी इच्छा आहे की अशोक सराफांनी मला PNG मध्ये घेऊन जावं आणि निदान हे गिफ्ट व्हाउचर यूज करावं म्हणून मला एक दागिना घ्यावा.
अगं हे दागिने काय, तोच एक मोठा दागिना आहे ग तुझ्या आयुष्यात मिळालेला. मग आमचे मामा आहेच तसे.
Yes, so thank you so much आणि मज्जा आली आणि मस्त शॉपिंग करा, खरंच मामांना घेऊन जा. <laughs>